नमस्कार मित्रांनो, मथुर बैलाचे मालक राहुलदादा पाटील यांनी रणजित निंबाळकर सरांबद्दल काय म्हणाले? सरांची आठवण आता खूप होतो, याचं कारण बघा मित्रांनो, पूर्ण बैलगाडा क्षेत्रामध्ये बैलगाडा प्रेमींना एक दोन दिवस आधी काही ना काही रणजित सरांकडून अपडेट मिळायची. पैरे असो, मथुर कधी पळणार असो, बाकी टॉपचे नंदी सर्जा, बकासूर यांच्याबद्दल नक्कीच आपल्याला अपडेट मिळायची. तसेच इतर टॉप नंदींचे देखील आपल्याला एक दोन दिवस आधी पैरे समजायचे. हीच आता सर्वजण आठवण काढत आहेत रणजित सर नाही म्हणून. काल राहुल दादा इन्स्टा लाईव्हच्या माध्यमातून रणजित सरांबद्दल बघा काय म्हणाले.
कोणता बैल कोणामध्ये पळणार काहीच अपडेट भेटत नाही. आणि जी मजा होती निंबाळकर सरांनी जी लोकांना कमी वेळामध्ये प्रेम दिला होता आणि सगळ्या गोष्टी सांगत होते, आज त्या सगळ्या गोष्टी सांगायला कोण नाहीये. याच्या आधी प्रत्येकाला वाटायचा अं, सर अं, पैरे आधीच सांगतो, पण आज लोकांना सरांची अं, आठवण येत असेल.
तर हो, खरंच राहुल दादा आम्हाला खूप आठवण येतोय, कारण व्हॉट्सअपच्या ग्रुपच्या माध्यमातून असो किंवा त्यांच्या स्वतःच्या रणजित निंबाळकर सर या चॅनलच्या माध्यमातून असो, आम्हाला अपडेट मिळायचीच. आता आम्ही नेहमीच आठवण काढत असतो रणजित सरांची, कारण की आता आम्हाला लवकर काहीच अपडेट मिळत नाही. रणजित सर होते तेव्हा आम्हाला अपडेट मिळायची. धन्यवाद मित्रांनो.